आज बैलपोळा. शेतकऱ्यांना या बैलपोळ्याच्या शुभेच्छा देऊ की शेतकऱ्यांच्या दुःखाचं गाराणं तुमच्या समोर मांडू, हा मला आता प्रश्न पडलाय. मनामध्ये द्विधा अवस्था निर्माण झाली आहे. वर्षभर आमच्या शेतामध्ये राबणारं ते मुकजित्राब, त्याचा सन्मान करण्याचा दिवस म्हणजे बैलपोळा. आज त्याला पोळी चारून आम्ही आनंदोत्सव साजरा करतो. पण मागचे पंधरा दिवस झालं शेतामध्ये पावसाने थैमान घातलंय. राज्यामध्ये एवढी अतिवृष्टी झाली की शेतकरी अक्षरशः पाण्याखाली दबला गेला, नवे नवे बुडून गेला, गावच्या गाव पाण्याखाली गेली. शेतकऱ्याच्या शेतामध्ये पण पाणी भरलं आणि डोळ्यामध्ये पण पाणी आलं. शेतकरी तरीही हा बैलपोळा अगदी धूमधडाक्यात साजरा करणार, कारण की त्या मुक्या जित्राबाचं ऋण फेडावंच लागणार. त्याने काय गुन्हा केलाय? पण मागच्या पंधरा दिवसाची परिस्थिती बघता इथलं राज्य सरकार एवढं एवढं म्हणजे एवढं नीच आहे ना, काय बोलावं. एका मंत्रिमंडळातल्या डुक्कर मंत्र्याने मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय की साहेब, महाराष्ट्रामध्ये वराह जयंती अगदी धुमधडाक्यात साजरी करा. अरे भिकार चोटा, तुला शेतकऱ्याच्या डोळ्यातले अश्रू नाही का रे दिसले? तुला डुक्कर दिसला, तुला वराह दिसला, जो शेतकऱ्याचं तो नात नुकसान करतोय. गावाच्या गाव आणि गावातली पिकं अक्षरशः संपून चाललेत आणि ह्यांना त्याची जयंती साजरी करायची आहे. राज्यामध्ये मुद्दे काय चालू आहेत? कबूतर, कुत्री, हत्ती आणि वराह. आणि ह्याला शेतकरी नाही दिसत आहे. यांना शेतकरी अगदी देशोधडीला गेला तरी दिसत नाहीये. शेतकऱ्यांचे प्रश्न हे बांधावरून बी सोडत नाहीत, अगदी कार्यालयामध्ये बसून फोन करतात की शेतकऱ्याचं नुकसान झालंय. अरे भिकार चोटांनो, जरा निघा रे, तुम्हाला मंत्री कशाला बनवलंय? आमचं दुःख तुम्हाला समजून घेण्यासाठी तुम्हाला आमच्या बांधावर यावं लागेल ना, तुम्हाला तसं कसं दुःख कळणार? अरे आक्रोश आहे आमचा, आमचा शेतकरी देशोधडीला चालला, आमच्या शेतकऱ्याकडे बघणारं कोणीच राहिलं नाही आणि तुम्हाला काय सुचतंय? वराह जयंती साजरी करा ना, हरकत नाही, पण ती साजरी करण्यासाठी आमच्या खिशामध्ये पैसा तर असावा. उद्ध्वस्त झालोत आम्ही आणि तुम्हाला काही सुचतंय? त्या शेतकऱ्याला एक भरीव मदत करा, तेव्हा कुठे शेतकरी समृद्ध होणार आहे. नाहीतर शेतकरी तुमच्या समोर दावं घेऊन आत्महत्या करणार आहे. आणि ही वस्तुस्थिती आहे. फक्त तुम्ही आश्वासनं देतात, या शेतकऱ्यांसाठी तुम्ही काही करत नाहीये. तरी पण शेतकऱ्यांनो, बैलपोळा धुमधडाक्यात साजरा करा. सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.